नमस्कार. तर आज बघा मी बनवलेली आहे जिरा, ओवा आणि बडीशेप याची ही पावडर. तर ही पावडर आहे ना मंडळी, शरीरासाठी फार उत्तम आहे. तर चला कशी बनवायची ते बघूया. तर या पावडरमुळे आपल्याला ॲसिडिटीचा त्रास कमी होतो, पोटाचे विकार कमी होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं वजन कंट्रोलमध्ये राहतं. तर त्यासाठी ही पावडर सकाळ संध्याकाळ 2 टाईम आपण घेऊ शकतो. तर इथं बघा मी थोडी जास्त प्रमाणात बनवते, तिसरी चौथी वेळ आहे माझी ही बनवण्याची. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावं. तर इथं बघा 200 ग्रॅम मी ओवा घेतलेला आहे आणि 200 ग्रॅम मी जिरं घेतलेलं आहे. 100-100 ग्रॅमची 2 पॅकेट आहेत आणि 200 ग्रॅम इथं बडीशेप घेतलेली आहे. तर हे सगळं आहे ना आपलं स्वच्छ आहे नीटनेटकं, तरीसुद्धा एकदा व्यवस्थित बघायचं गरज वाटत असेल तर हे तर.
हे सगळं ना.
आणि आपल्याला काय करायचं आहे, हे ना भाजून घ्यायचं आपल्याला, स्टेप बाय स्टेप आहे ना एक एक करून हे भाजायचं आहे. तर आता इथं सुरुवातीला मी ओवा भाजून घेते, काळपट करायचा नाही आहे, जास्त कलर चेंज करून द्यायचा नाही आहे. सगळं प्रमाण आहे ना सम ठेवायचं आहे. जर तुम्ही कमी प्रमाणात बनवत असाल तरीसुद्धा चालेल, प्रमाण सेमच ठेवायचं. एक वाटी जर का ओवा घेतला तर एक वाटीच बडीशेप घ्यायची, एक वाटी जिरं घ्यायचं, किंवा 50 ग्रॅम बनवत असाल तर 50-50 ग्रॅम घ्यायचं. तर इथं मी 3-4 वेळा झालं माझं बनवून, तर म्हटलं चला आता थोडं जास्त क्वांटिटीमध्ये बनवते, म्हणून मी आता थोडं जास्त बनवते. तर इथं आता आपला ओवा जो आहे ना तो चांगला भाजून झालेला आहे, तर तो बाजूला काढून घेतला. इथं बडीशेप भाजून घेते, तीसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायची. हे तिघं आहेत ना व्यवस्थित भाजायचे, थंड करून घ्यायचे आहेत आपल्याला, आणि त्याच्यानंतर ते वाटून घ्यायचं आहे. आता वाटताना याच्यात अजून 2 गोष्टी घालायच्या, तर त्या कोणत्या आहेत ते व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता बघा इथं बडीशेपसुद्धा आपली भाजत आलेली आहे, रंग बघा चेंज झालेला आहे याचा. तर याच्यानंतर आता मी जिरं भाजून घेते. तर चला हे काढून घेऊ, त्याच्यानंतर आपण जिरं भाजून घेऊ. तर आता बघा बडीशेप पण झाली, आता जिरंसुद्धा व्यवस्थित भाजून झालेलं आहे. तर ही जी पावडर आहे ना ती सकाळी 1 चमचा घ्यायची कोमट पाण्यामध्ये आणि रात्री 1 चमचा घ्यायची, किंवा तुम्ही फक्त रात्री घेतली तरीसुद्धा चालेल. तुम्हाला जर का ॲसिडिटीचा वगैरे त्रास असेल, वजन जास्त असेल तर त्यासाठी ही उत्तम अशी आहे पावडर. तर आता आपलं जे हे सगळे साहित्य आहे ना व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे, बघू शकता रंग याचा व्यवस्थित असं झालेला आहे. काळपट करायचं नाही आहे, तर तिन्ही गोष्टी आणि व्यवस्थित थंडसुद्धा करून घ्यायच्या आहेत. तर जिरं पण आपलं बघा भाजून झालेलं आहे व्यवस्थित असं. आता जसं मी सांगितलं की शेवटी मी सांगणार आहे, तर याच्यात बघा मीठ टाकायचं आहे. 2 मोठे चमचे मीठ टाकलं आणि 1 मोठा चमचा मी इथं हिंग टाकलेला आहे. आता हे सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता फ्लेम बंद करून मी भाजलेलं आहे कारण तवा गरम आहे.
आणि आता हे थंड झाल्याच्यानंतर मिक्सरमध्ये वाटायचं आहे आणि वाटून झालं की आपल्याला हे पावडर आहे ना चाळूनसुद्धा घ्यायची आहे. याचे कण तोंडात येऊ नये त्यासाठी आपल्याला चाळायचं आहे. तर आता बघा, हे जी काही राहिलेली होती बडीशेप, जिरं आणि ओवा, ते सुद्धा मी असं मस्तपैकी व्यवस्थित असं हे वाटून घेतलेलं आहे. तर ही पावडर तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. तर आता मी ही डब्यात भरून ठेवणार आहे, कारण थोडी जास्त बनवलेली आहे. सकाळ संध्याकाळ 2 टाईम आमच्याकडे सगळे घेतात, तर त्यासाठी मी केलेली आहे. तर तुम्हालासुद्धा जर का बनवायची असेल तर तुम्हीसुद्धा नक्की बनवा. ही खूप फायदेशीर आहे खरं तर पावडर. तर व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.